Disha Salian प्रकरणी आज पहिली सुनावणी होणार आहे. Satish Salian यांच्या याचिकेवर सुनावणी पार पडणार आहे. मुंबई हायकोर्टात दिशा सालियनची सुनावणी होणार आहे. दिशाची हत्या झाल्याचा याचिकेमध्ये Satish Salian यांनी दावा केलेला आहे. Aditya Thackeray यांना आरोपी करण्याची मागणी सुद्धा या याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुनावणी दरम्यान कोर्टामध्ये नेमकं काय घडतं, कशा पद्धतीने युक्तिवाद केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Disha Salian प्रकरणाची आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. दिशाचे वडील Satish Salian यांच्या याचिकेवर ही सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टात ही सुनावणी पार पडणार आहे. या याचिकेमध्ये दिशाची हत्या झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर Aditya Thackeray यांना आरोपी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आज कोर्टामध्ये काय नेमकं घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Satish Salian यांनी याचिका कोर्टामध्ये केलेली आहे आणि त्या संदर्भात आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. दिशाची हत्या झाल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. कोणते पुरावे ते या संदर्भात कोर्टामध्ये सादर करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Satish Salian यांनी नेमकं याचिकेत काय म्हटलेलं आहे, काय दावा केलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पेडणेकरांनी सालियन कुटुंबावर दबाव टाकला. Nitesh rane, narayan rane यांच्यावर खोट्या आरोपांसाठी दबाव टाकला. किशोरी पेडणेकरांनी साक्षीदारांना धमक्या दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जबाब न नोंदवण्यासाठी धमक्या दिल्या. खटला Maharashtra बाहेर चालवण्याची मागणी केली. दिशा सालियनच्या पोस्टमॉर्टमचा व्हिडिओ कोर्टाला सादर करावेत. दिशाच्या इमारतीचं तीन ते दहा जूनचं सीसीटीव्ही फुटेज कोर्टाला द्यावं. Satish Salian यांची मुलाखत घेण्यापासून मीडियाला रोखलं. आतापर्यंत झालेली चौकशी बनावट असल्याचा आरोप सुद्धा या याचिकेत करण्यात आलाय. पोलिसांनी तपास करण्याऐवजी प्रकरण दाबल्याचा आरोपही करण्यात आलाय. हा तपास म्हणजे काही शक्तिशाली लोकांना वाचवण्यासाठीचं नाटक होतं. खऱ्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. Aditya Thackeray यांना वाचवण्यासाठी खोट्या कहाण्या रचल्या गेल्या. मुंबई पोलिसांनी दिशाच्या आत्महत्येचा खोटा नरेटिव्ह सेट केला. जे पुरावे समोर आले त्यानुसार अमानुष सामूहिक बलात्कार आणि खून झाला. अमानुष सामूहिक बलात्कार आणि खून झाकण्याचा प्रयत्न झाला.
Zee चोवीस तास.